आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं भावपूर्ण आदर त्यांच्याविषयी व्यक्त करण्यासाठी अभिमानाचा एक दिवस म्हणून आपण एकत्र जमलो आहोत. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, ज्यांनी मार्गदर्शन केले ते माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील, व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे युवा तालुका प्रमुख गुंडादादा खटकाळे, शहर प्रमुख समीर पाटील, आदरणीय शिवाजीराव बनकर, अरविंद केदार, विनोद रणदिवे, Milind Bansode, Damodar Sathe, R P I Maharashtra Matang Samaj Aghadi अध्यक्ष तौफिक मुल्ला, बापूसाहेब भाकरे, आदरणीय एक महाराष्ट्राचे नामांकित कवी ॲडव्होकेट महादेव कांबळे, आदरणीय दत्तात्रय जानकर, हनुमंत चव्हाण, बापूसाहेब ठोकळे, गुंडा खटकाळे, समीर पाटील, इरफान फारुकी, शौकत खतीब, आदरणीय ॲडव्होकेट माने, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक प्रतिष्ठानचे व्यासपीठावरचे सर्व पदाधिकारी, जमलेले तरुण समाज बांधव, शेतकरी बांधवांनो, सर्व आद आदरणीय ना ज्येष्ठ नागरिक, आज ही जयंती एक आपला सर्वांसाठी एक उत्साहाचा कार्यक्रम आहे. या देशात इंग्रजांच्या अन्यायाला पहिली वाचा फोडली ते राजे उमाजी नाईक यांनी फोडली. धाडस आणि मृत्यूबरोबर झुंज हे रामोशी समाजाचं डी एन ए आहे, त्यांच्या रक्तातला तो एक असलेला भगवंताने दिलेला गुण आहे. आणि मग या एकशे